अतिवृष्टीमुळे पंचगंगा नदीला mahapur आला आणि करवीर तालुक्यातील अनेक गावांना पुराच्या पाण्यानं वेढलं. शेतीत आणि घरामध्ये पुराचं पाणी आल्यानं मालमत्तेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चुकीच्या पंचनाम्यामुळे खरे पूरग्रस्त मदतीपासून वंचित राहणार आहेत. अशावेळी शासनानं मिळकत धारक, भाडेकरू यांच्यासह सरसकट पंचनामे करावेत अशी मागणी ठाकरे गट शिवसेनेनं करवीर तहसीलदारांकडे केली आहे.
शासनानं पूरग्रस्तांचे पंचनामे करायला सुरुवात केली आहे, पण चुकीच्या पंचनाम्यामुळे खरे पूरग्रस्त मदतीपासून वंचित राहणार आहेत असं शिवसेनेचं म्हणणं आहे. पंचनामा करत असताना जागेचा असेसमेंट ज्यांच्या नावावर आहे त्यांच्याच नावावर पंचनामा केला जातो, पण अनेक भाडेकरू नागरिक पूरग्रस्त आहेत. तसंच एका सातबारावर कुटुंबातील अनेकांची नावं आहेत, पण कुटुंबातील एका सदस्याला शासनाकडून मदत मिळणार असल्यानं अन्य कुटुंबीय मदतीपासून वंचित राहणार आहेत. व्यावसायिक पंचनामे करताना मूळ भाडेकरू पूरग्रस्त असला तरी दुकान मालकांच्या नावानं पंचनामे केले जातात, त्यामुळं खऱ्या पूरग्रस्तांना मदत मिळणार नाही. तावडे हॉटेल परिसरातील चाळीस ते पन्नास झोपड्या पाण्यात बुडाल्या असून त्यांच्या नावावर कोणताही उतारा निघत नाही, त्यामुळं हे झोपडीधारक शासकीय मदतीपासून वंचित राहणार आहेत. त्यामुळं पंचनामे करण्याची पद्धत बदलावी अशी मागणी ठाकरे गट करवीर तालुका शिवसेनेनं नायब तहसीलदार भालचंद्र यादव यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. पूर ओसरल्यानंतर साफसफाई किंवा औषध फवारणीचा खर्च मोठा असतो, त्यामुळे शासनाकडून मिळणारी मदत वाढवून द्यावी असंही या निवेदनात म्हटलंय. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, पोपट दांगट, विक्रम चौगुले, भरत आमते, जितू कुबडे, दीपक रेडेकर, सुनील चौगुले, योगेश लोहार, शरद माळी, बाळासाहेब नलवडे, दीपक पोपटानी उपस्थित होते.